मधुतारा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नितीन शिंदे यांच्याकडनं आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यांचं कार्य सामाजिक दिव्यांगांसाठी खूप नाव गाजत चाललेलं आहे आणि खूप सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतात. नमस्कार सर.
सप्रेम नमस्कार सर.
आपण दिव्यांगांबद्दल मधुतारा फाउंडेशनचं खूप नाव ऐकलेलं आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
हो. तर सर, जसं मी सांगितलं की आरोग्यावरती ज्यावेळेस मी काम करत होतो, म्हणजे आरोग्यावरती काम करत असताना धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत असणारे हॉस्पिटल्स, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, तसेच पुण्यामध्ये जर असेल तर पुणे शहर, पुणे महानगरपालिका यांच्या वतीने राबवली जाणारी पुणे शहर गरीब योजना, तर यांच्या माध्यमातून आपण आरोग्यावरती काम करत होतो. पण काम करता करता एक दिवस आम्हाला जाकीरभाई म्हणून जे आहेत, अपंग जनता दल यांचे कार्याध्यक्ष म्हणून आहेत ते, तर ते स्वतः दिव्यांग आहेत आणि त्यांनी सांगितलं होतं की सर तुम्ही आरोग्यावरती काम करता तर आमच्या दिव्यांगांसाठी सुद्धा तुम्ही मार्गदर्शन करावं. म्हणून त्यांनी मला औरंगाबादला बोलवलं आणि मी औरंगाबादला गेलो. औरंगाबादला गेल्यानंतर मी तिथं त्या कार्यक्रमामध्ये बघितलं तर माझ्या त्या माता भगिनी, जे माझे मित्र आहेत, हे सगळं हातावर चालणारे, म्हणजे त्यांना कुणाला पाय नाहीयेत, कुणाला नाही का म्हणजे पाय आहेत पण ते उभे राहू शकत नाहीये, म्हणजे पोलिओग्रस्त आहेत. तर हे सगळं बघून आहे ना सर खूप वेदना झाल्या. आणि तिथून पुढे आल्यानंतर मग मी असं ठरवलं की मला आता दिव्यांगांसाठी सुद्धा काम करायचंय. म्हणून तुम्ही जर बघितलं तर आपलं मधुतारा जे नाव आहे, हे मधुतारा रजिस्ट्रेशन जे केलं आपण, मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन. तर दिव्यांगांची सेवा करत असताना आपण दिव्यांगांना कुणाला ऍक्सिडेंटमध्ये ज्यांचा पाय कट झालाय किंवा गँगरिंगमध्ये ज्यांचा पाय कट झालाय अशांना मोफत कृत्रिम कृत्रिम पाय बसून देणे, त्यांना हात बसून देणे, त्यांना व्हीलचेअर देणे, वॉकर देणे, स्टिक देणे, असे उपकरणं, कमोड चेअर देणे, अशी जी उपकरणं आहेत ही उपकरणं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आणि आपण स्वकष्टाने, आपल्या कष्टाने जाऊन महाराष्ट्रभर आपण हे कार्य करतो सर. त्याच्यामध्ये दिव्यांगांसाठीच्या ज्या योजना आहेत ते योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, संजय गांधी निराधार पेन्शन पोहोचवणं, त्यांना अपंगत्वाचा दाखला काढण्यासाठी कुठेही त्यांना कमीपणा येऊ नये किंवा कुठे अडचण येऊ नये. तसेच पुणे शहरामध्ये महाराष्ट्र शासनाचं ससून हॉस्पिटल आहे, त्या ससून हॉस्पिटलमध्ये आम्ही सुप्रिटेंडेंट आहेत आपले, तर जे हॉस्पिटलचे सुप्रिटेंडेंट आहेत डॉक्टर यल्लप्पा जाधव साहेब, तर आम्ही माझे पुणे जिल्हा प्रमुख अनिलजी दांगडे साहेब हे सुद्धा आमच्या सोबत होते. आम्ही जाऊन तिथं दिव्यांगांच्या सोबत जाऊन आम्ही त्यांना सांगितलं की इथं शासनाचं जे हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये एक खिडकी योजना ही राबवली गेली पाहिजे. म्हणजे त्यांना युडीआयडी कार्ड, त्यांच्या अपंगत्वाचा दाखला, त्यांना लागणारी कागदपत्र हे एकाच ठिकाणी मिळाली पाहिजेत. तर असं जे कार्य आहे सर हे दिव्यांगांसाठी, मग त्यांना ऑनलाईन ऑफलाईन जॉब असेल, त्यांचे लग्न लावून देणं असेल किंवा त्यांना आणखीन म्हणजे कुठल्याही कामामध्ये त्यांना स्व स्वयं रोजगार उपलब्ध करून देणं असेल, तर असं महानगरपालिका, त्याशिवाय आपले जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून जे दिव्यांगांसाठीचे जे उपक्रम राबवले जातात ते उपक्रम आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. जसं समाज विकास विभाग आहे, हा दिव्यांगांसाठी काम करणारा महानगरपालिकेचा उपक्रम आहे, तर आपण त्यांना ते त्याची माहिती देऊन सगळं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आणि सर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज गेल्या अडीच वर्षापासून आपण हे कार्य करतो. तर असं हे दिव्यांगांसाठीचं कार्य मधुतारा करते, कारण की मधुतारा खरी म्हणजे दिव्यांगांची आहे आणि माझे दिव्यांग हा माझा जीव आहे आणि मला त्यांच्यासाठी झटायचंय आणि त्यांच्यासाठीच जगायचंय. कारण ते म्हणतात ना की झाडे लावा झाडे जगवा, तर मधुतारा म्हणतं माणसे जपा माणसे जगवा. कारण की हे दिव्यांग जे असतात ना हे खरंच खूप संवेदनशील असतात आणि ह्यांच्यासाठी तुम्ही जितकंही कराल ना तितकं तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतो. म्हणून हे दिव्यांग जे आहेत ह्यांच्यासाठीच मधुतारा फाउंडेशन आहे सर.
धन्यवाद सर, आपण माहिती दिल्याबद्दल. आपलं कार्य खरंच राज्यभर खूप चर्चेत आहे आणि सर्वसामान्यांना प्रेरणा देणार आहे. जर कोणाला काही अडचण असल्यास खाली नंबर दिला जाईल मधुतारा फाउंडेशनचा, त्यांना संपर्क करून करून राज्यभरामध्ये कुठेही काही अडचण असल्यास संपर्क करावा. Ajinkya Maharashtra न्यूज सोबत संपादक संतोष लांडे. धन्यवाद.